Jalgaon च्या जामनेरमध्ये एका तरुणाला कॅफेमध्ये मारहाण झालेली आहे. सुलेमान पठाण असं त्याचं नाव असून उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू झालाय. त्यानंतर बेटावर खुर्द गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. बेटावर खुर्द गावामध्ये दंगा नियंत्रण पथक तैनात करण्यात आलंय. जामनेर पोलीस ठाण्यात 10 ते 12 जणांविरोधामध्ये गुन्हा दाखल झालाय, तर इतर आरोपी फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. एका तरुणीसोबत असल्यामुळे तरुणाला मारहाण झाल्याची माहिती पालकमंत्री गुलाबराव पाटलांनी दिली आहे.
एका कॅफेमध्ये एका मुलांसोबत काय मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवाद नंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँड जवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांच्या आई वडील त्या स्पॉटवर पोहोचलं, नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. आणि आतापर्यंत आम्ही 2 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत 8 लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं 4 टीम आम्ही LCB सहित म्हणजे इतर बाकी पोलिसांची 4 टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहे.